आणि ह्या सरकारला एवढी पण लाज राहिलेली नाहीये. खरंच सांगते की हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. घर दारोदारी, शासन आपल्या दारी हे सगळे कार्यक्रम राबवत आहेत, पण एवढी महागाई आहे आणि ह्याच्यामध्ये दहा हजार तीनशेचे तुटपुंज मानधनात, तेही मानधन आता आमचं एक महिन्याचं कपात केलेलं आहे.
तुम्ही सगळेजण विसरून जातात आणि जेव्हा सत्तेत नसतात तेव्हा तुम्हाला जाग येते.
आमच्याकडे कसं होतं की यांना तयार आहार मिळतो, पण आम्हाला धान्य येतं, म्हणजे जसे तांदूळ, डाळ, चना, साखर, तेल, तिखट, मीठ, हळद सगळं येतं, पण त्याचा दर्जा इतका निकृष्ट असतो की नाही, त्याच्यातून मुलांचं आम्ही कुपोषण कसं कमी करायचं?
की आमच्या डोक्यावरती थापतात ना.
हा ताई, तुम्ही म्हणतायत की कामाचा जरी वेळ दिला तर चोवीस तास तुम्हाला काम असतोच.
चोवीस तास काम असतो आम्हाला. म्हणजे सांगतात दहा ते तीन, पण रात्री जरी फोन आला ना किंवा डिलिव्हरी जी आम्ही बालाचे जे हजार दिवस आहेत ना, बाल जन्माला येण्यापूर्वी जे आम्ही एवढी सेवा करतो आणि एखाद्या डिलिव्हरी बाईचा फोन आला की रात्री पण आम्ही त्यांच्या बरोबर जातो.